नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. मित्रांनो, आपण आलो होता म्हात्रेवाडी इथे, त्या रस्त्यावर आलो आहे. बघा, इथे अशा प्रकारे घाण कचरा टाकला जातो. हे बघा, चिकन बिकनचा कचरा, मासे घोगवतात आहे, घाण रोगराई पसरण्याची कारण. बघा बघा, स्वतः बघा बघा कशा प्रकारे घाण कचरा टाकला जातो. इथे नागरिकांचा आग्रह पडला तर कोण जिम्मेदार? बघा, वास किती घाण येतोय. अशा प्रकारे इथून शाळेची मुलं वगैरे जातात, नागरिक जातात, म्हात्रेवाडीला जातात, तिथून रिक्षा स्टँडला येतात आणि रिक्षा स्टँडच्या जवळ अशा प्रकारे बघा, आता हे केडीचे टाकून ठेवले, खाण्यासाठी की फेकण्यासाठी आहेत पाहून घ्या. हे बघा, इथे मच्छीचा कचरा टाकून ठेवला आहे बघा. आणि इथे काय डम्पिंग ग्राउंड बनवायला घेतलं की काय? काही जागा पण हस्तगत करायची आहे कोणाला? बघा, पाहू शकता. बघा, मातीचे भराव बिराव टाकून जागा अडवण्याची चिन्ह आहे तिथे. पहा, तुम्ही पाहू शकता. बघा, पहा, आणि अतिशय मोठ्या प्रमाणात कचरा टाकलेला आहे. बघा, ही खाडी अडवण्याचं कार्य आहे. पहा, ही भूसंपादन करण्याचं कार्य आहे. पाहू शकता तुम्ही. आपण आलो सॉल्ट डिपार्टमेंटमध्ये. बघा, तुम्ही पाहू शकता, मी दाखवलेलं बघा अशी सॉल्ट डिपार्टमेंटचं. बघा, खाडीच्या इथे भराव टाकण्याचं कार्य चालू आहे. बघा, ही खाडी आहे, पाहू शकता. बघा, मँग्रोव्ह काढण्याचं चिन्ह आहे हे, मँग्रोव्ह आहे बघा, पाहू शकता. कांदळवन म्हणतात त्याला. त्याच्याबरोबर गाडतायत कोणतरी, त्याच्यावर त्वरित कारवाई झाली पाहिजे. आणि याच्यापुढे इथे काही बनवता आला नाही पाहिजे, कोणताही बांधकाम इथे झालं नाही पाहिजे. कारण अशा प्रकारे कचरा टाकून त्याच्या मातीचे भराव टाकून नंतर ती जागा सं संपादन केली जाते, भूसंपादन केलं जातं. ते शासकीय जागा असल्यामुळे जरा ते शासनाने लक्ष द्या. बघा, पाहू शकता, अतिशय मोठ्या प्रमाणात बघा, ही खाडी बुजवण्याचे मार्ग आहे ते आणि नंतर ही जागा जा संपादन करायची आणि मग विकायची ते रूम बांधून. अशा प्रकारचं हे कार्य चाललेलं आहे. आणि मगाशी दाखवल्याप्रमाणे सॉल्ट डिपार्टमेंट आहे, तिथे कुठलाही अनुचित आता बांधकाम झालं नाही पाहिजे. म्हात्रेवाडी इथे झालेलं आहे, पण इथे पण लक्ष द्या जरा, कारण आता जागेला सोन्याचा भाव आहे आणि सोन्याला जागेचा भाव आहे. त्याच्यामुळे कुठेतरी शासनाने इकडे लक्ष द्या. धन्यवाद. व्हिडिओ लांब होईल म्हणून याचा स्टॉप करतोय, पण इथे ताबडतोब हे कोण काढताय त्याच्यावर कारवाई करा. धन्यवाद. पत्रकार सचिन सुभाष राणे, जुचंद्र. धन्यवाद. आणि लहान मुलांना, शाळेतून जाणाऱ्या मुलांना वगैरे इथे त्रास होतो घाणीचा वगैरे, तिथे लक्ष द्या आणि ते गैरकचरा काय घाण टाकू नका. मी नागरिकांना पण विनंती करतो. धन्यवाद.